नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी रुपाली आपले पुन्हा एकदा स्वागत करते एक नवीन रेसिपी घेऊन आपल्या घरच्या स्वादमध्ये. चला, आजची माझी रेसिपी आहे झटपट होणारी आणि एकदम चविष्ट अशी भेंडीची भाजी. न खाणारे पण आवडीने खातील अशी ही भाजी आहे. चला मग तुमचा वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करते. इथे मी पाव किलो भेंडी घेतलेली आहे. एकदम कोवळी भेंडी आहे ही. तिला मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, पुसून घेतलेली आहे आणि तिला मी आता अशी उभी आडवी कट करून घेते. हे बघा, अशी कट करून घ्यायची आपल्याला. अशी सर्व भेंडी मी आता कट करून घेते. भेंडी खाल्ल्याने भरपूर फायदे आहेत, त्याच्यामुळे तुम्ही आठवड्यातून दोन ते तीन वेळा तुमच्या जेवणामध्ये भेंडी बनवतच जा. हे बघा, अशी कट करून घेतलेली आहे मी भेंडी. झाली आहे माझी पूर्ण भेंडी कट करून. आता मी इथे उभा एक कांदा पातळ कापून घेतलेला आहे, एक टॅमॅटो पण पातळ कापून घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, कढीपत्ता घेतलेला आहे आणि पाच ते सहा लसूण पाकळ्या इथे बारीक कट करून घेतलेला आहे. चला इकडे गॅस पेटवून घेते आणि आता कढईमध्ये तेल घालून घेते. तेल गरम झाल्याच्यानंतर मग मी ह्याच्यामध्ये मोहरी घालून घेणार आहे. मोहरी तडतडल्याच्या नंतर जिरं घालून घेते आणि त्याच्यानंतर थोडासा कढीपत्ता घालून घेते आणि मग कट केलेल्या लसूण पाकळ्या घालून घेते. हे बघा, आता इथे मी ह्याला व्यवस्थित हलवून घेते आणि त्याच्यानंतर इथे कांदा घालून घेते. कांदा इथे पटकन लालसर व्हावा म्हणून मी ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालून घेणार आहे किंवा चवीपुरतं मीठ घालून घेणार आहे. भेंडीमध्ये तुम्ही अनेक प्रकार करता, मसाला भेंडी करता, भरली भेंडी करता, बेसन भेंडी करता, पण तुम्ही माझी ही पण झटपट होणारी भाजी नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल. हे बघा, आता इथे मी टॅमॅटो घालून घेतला, त्याला पण मी व्यवस्थित हलवून घेते. हे बघा, टॅमॅटो घालून झाल्याच्यानंतर मी ह्याच्यामध्ये काही मसाले ॲड करते. थोडीशी हळद घालते, एक चमचा लाल तिखट घालून घेते, त्याच्यानंतर दोन छोटे चमचे कांदा लसूण मसाला घालून घेणार आहे आणि त्याच्यानंतर मी इथे सब्जी मसाला घालून घेणार आहे. हे बघा, सब्जी मसाला घालून घेते मी आणि मी ह्याच्यामध्ये थोडासा मॅगी मसाला घालणार आहे. मॅगी मसाला घातल्याने भेंडीची चव एकदम छान लागते. फक्त एवढंच करायचं की मॅगी मसाला घातला की मिठाचं प्रमाण एक तुमच्या ह्याच्यानुसार ठेवा, कारण की मॅगीमध्ये सुद्धा मीठ असते. इथे माझा मसाला रेडी आहे. आता मी भेंडी घालून घेते आणि त्याला मी व्यवस्थित हलवून घेते. तुम्ही मिठाचं प्रमाण तुमच्या आवश्यकतेनुसार ठेवा, कारण की मग भेंडी खारी होऊ नये म्हणून सांगितलं मी इथे मॅगी मसाला घातल्याने मीठ आपलं प्रमाणामध्येच टाका. आता हिला व्यवस्थित हलवून आता मी पाचच मिनटं झाकून ठेवणार आहे. जास्त वेळ नाही लागत ह्या भाजीला, झटकन होते आणि पटकन होते आणि लागते पण छान.
तुम्ही ही भाजी नक्की ट्राय करा. भेंडी ही आपल्या आरोग्याला खूप फायदेशीर आहे. त्याच्यामध्ये कॅल्शियम असते, त्याच्यामुळे हाडे आपली मजबूत होतात. त्याच्यामुळे लहान मुलांना, मोठ्यांना, सर्वांनाच भेंडी तुम्ही खायला घाला. हे बघा, रेडी झाली आहे माझी इथे भाजी. आता मी इथे कोथिंबीर घालून घेतले आणि आता हिला मी इथे काढून घेते. हे बघा, रेडी आहे आपली इथे भाजी. आता इथे मी काढून घेते. तुम्ही ही भाजी चपातीबरोबर खा, भाकरीबरोबर खा, दोन्ही बरोबर तुम्हाला ही भाजी छान लाग लागणार. हे बघा, अजिबात चिकट होत नाही, मस्त होते, छान होते. चला तर तुम्हाला ही भाजी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि घरच्यांना खायला घाला. चला मग, माझा तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, एखादी कमेंट नक्की करा. चला तर नेहमी हसत राहा, आनंदी राहा, मस्त मस्त खात राहा. भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.